ऑल रजिस्टर्ड न्युजपेपर्स असोसिएशन पुरस्कार वितरण सोहळा. ऑल रजिस्टर्ड न्युजपेपर्स असोसिएशन महाराष्ट्राच्या वतीने वेगवेगळ्या क्षेत्रातील नामवंत व कर्तबगार व्यक्तींना राज्यस्तरीय पुरस्कार देण्यात आले. आज पत्रकार दिनी पुरस्कार सोहळ्यानिमित्त समाजातल्या सेवाभावी व्यक्तींना हे पुरस्कार मान्यवर व प्रतिष्ठानच्या हस्ते पत्रकार दिनाच्या विशेष कार्यक्रमात देण्यात आले. यावेळी शर्वरीताई पवार, तिचा जागर न्यूजच्या मॅनेजिंग डायरेक्टर हे देखील उपस्थित होत्या व त्यांना देखील गौरवण्यात आले. सदर पुरस्कार हे पुढील प्रमाणे देण्यात आले. जीवन गौरव डॉक्टर अनिल कृष्णा दबडे व कॉम्रेड परसराम बन्ने, आदर्श उद्योजक नामदेव मारुती भिडे, धन्वंतरी डॉक्टर सचिन बापूसो पवार व नारायण शंकर डबर, विधिज्ञ डॉक्टर कोनारकर ज्ञानचंद्र पाटील, बिल्डर उत्तम श्रीपती वाघवेकर, अभियंता महेश आप्पासाहेब पाटील, फोटोग्राफर सचिन विष्णू सुतार व सागर सदाशिव घाडगे, वृत्तपत्र विक्रेता मारुती भीमराव नवलाई व रामगोपाल कुंभार, ऑपरेटर शांताकुमारी समडे पोगोलू, निवेदक विजयकुमार बाळकृष्ण कडणेदादा, क्रिएटिव्ह संपादक दत्तराज भीमराव खंडागळे, वार्ताहर सूर्यकांत सिद्धेश्वर कुकडे, विशेष गौरव नीलकंठ बळवंत देशिंगकर, आदर्श इलेक्ट्रॉनिक मीडिया आसिफ मुबारक मुरसल, आदर्श प्रिंट मीडिया गणेश बंडोपंत पाटील व जगन्नाथ यशवंत पाटील, सामाजिक कार्य सुरेश शामराव हराळे व साहित्य रत्न पुरस्कार अभिजित पाटील.
ऑल रजिस्टर्ड न्यूजपेपर असोसिएशनच्या राज्य कार्यालयाच्या वतीनं सर्व संपादकांच्या वतीनं 6 जानेवारी पत्रकार दिन आज बायसिंगर लायब्ररी मिरज येथे उत्साहात संपन्न झाला. त्यामध्ये पत्रकारी क्षेत्रामध्ये विविध क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींचा संघटनेच्या वतीनं पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. तसेच भविष्यात वृत्तपत्रात येणाऱ्या अडचणीवर मात करण्यासाठी संघटना कायमस्वरूपी कटिबद्ध राहील. या संदर्भात जिल्हा माहिती अधिकारी म्हणून असलेल्या आपल्या संप्रदा बिडकर मॅडम व लीगल ॲडव्होकेट राजाभाऊ देशपांडे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. यावेळी विविध क्षेत्रात काम करणारे राजकीय नेते, सामाजिक कार्य करणारे काही मंडळींनी आम्हाला सर्व संपादकांना, पत्रकारांना शुभेच्छा दिल्या आणि आज असा कार्यक्रम संपन्न झाला.
आज मिरज येथील बायसिंगर लायब्ररीमध्ये ऑल रजिस्टर्ड न्यूजपेपर असोसिएशनच्या वतीनं पत्रकार दिन साजरा करण्यात आला. या निमित्ताने ऑल रजिस्टर्ड न्यूजपेपर असोसिएशनच्या वतीनं जे वंचित लोक आहेत, प्रसार माध्यमामध्ये काम करणारे, त्यांना पुरस्कारानं गौरवण्यात आलं. त्याच्यामध्ये जीवनगौरव पुरस्कार हे 2 लोकांना देण्यात आला, डॉक्टर अनिल दबडे आणि डॉक्टर परसराम बन्ने यांना. त्यानंतर आदर्श उद्योजक पुरस्कार, धन्वंतरी पुरस्कार, विधिज्ञ पुरस्कार ॲडव्होकेट यांना आमच्या संस्थेकडून देण्यात आला. उत्कृष्ट बिल्डर पुरस्कार, अभियंता पुरस्कार, फोटोग्राफर पुरस्कार हा वृत्तपत्र क्षेत्राशी निगडीत जे काही फोटोग्राफी आहे त्या महेश पाटील आणि सचिन सुतार यांना देण्यात आला. वृत्तपत्र विक्रेता हा पुरस्कार जे कुठल्याही ऊन, वारा, पाऊस याची तमा न करता जिल्हाभर वृत्तपत्र विक्री करतात असे मारुती नवलाई आणि राम कुंभार यांना हा पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. कॉम्प्युटर ऑपरेटरच्या बाबतीत सगळ्याच जणांची अनास्था आहे, त्यांचा कोणी गौरव करत नाही. त्याची दखल आमच्या संस्थेनं घेतली आणि मिरजेच्या शांताकुमारी समडे पोगोलू यांना हा उत्कृष्ट आणि आदर्श ऑपरेटर पुरस्कार देण्यात आला. दुसरी एक अभिमानाची बाब अशी की उत्तम निवेदक म्हणून सांगली जिल्ह्यामध्ये ज्यांचं नाव आहे असे विजयकुमार कडणेदादा यांना उत्कृष्ट निवेदक म्हणून पुरस्कार देण्यात आला. तसंच क्रिएटिव्ह संपादक पुरस्कार, उत्कृष्ट वार्ताहर पुरस्कार 16 लोकांना या ठिकाणी गौरवण्यात आलं. यामध्ये ऑल रजिस्टर्ड न्यूजपेपर्स असोसिएशनचे सर्व पदाधिकारी, आमचे सर्व राज्य कार्यकारिणी, जिल्हा कार्यकारिणी, तालुका प्रतिनिधी या सगळ्यांनी सहकार्य केलं आणि कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडला. आमच्या संस्थेच्या वतीनं आम्ही सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि भविष्याच्या त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.